नमस्कार, आज आपण थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला योगपट्टीवाला ब्लाऊज घालण्याची सवय असते, पण ब्लाऊजला टोको पण नको आहे, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवा. हे ब्लाऊज अंगामध्ये एकदम छान बसतं. आज आपण ह्या अडोतीस छातीच्या मापाचं कटिंग शिकणार आहोत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बारकावे व्यवस्थित समजणार आहे. इथे मी आता घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचा आहे. कमी वेळामध्ये आपला लवकर पॅटर्न तयार व्हावं म्हणून आपण इथे दोन्ही भाग सोबत काढतो. आता हे अडोतीस छातीच्या मापाचं पॅटर्न बनवतोय. सुरुवातीला पॅटर्न बनवताना इकडनं दीड इंच अंतर आधी सोडून द्यायचंय आणि मग बाकीचं पॅटर्न करायचं आहे. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असेल, मागच्या भागासाठी नाही. कप साईज जर मोठी असेल तर हे अंतर दीड इंच सोडा. कप साईज तुमची नॉर्मल मीडियम असेल तर हे अंतर तुम्ही एक इंच सोडलं तरी चालेल. त्यानंतर या रेषेवर आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. चौदा इंच ब्लाऊजची उंची आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. बाकी सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. अडोतीस छातीसाठी आपण शोल्डर घेणार आहोत साडेपाच इंच. हे साडेपाच इंचाचं मार्किंग करते, हे अंतर जोडून घेते. त्यानंतर मुंढा आपण घेणार आहोत पावणे सहा इंच. हे पावणे सहा इंचाचं मार्किंग करते, हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. ही मापं आहे तशीच टाका, यात काही बदल करू नका. त्यानंतर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता अडोतीस छातीचा आहे त्यामुळे आपण छातीचा चौथा भाग घेणार आहोत साडेनऊ इंच आणि त्यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केली. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचंय. काय होतं, ज्यावेळेस आपण त्या टक्सचं कटिंग करतो प्रिन्सेस कट आकार दिल्यानंतर, तो टक्स कट केल्यानंतर फिटिंगमध्ये कपडा कमी शिल्लक राहतो, तो राहू नये यासाठी आपल्याला कमर घेराचं अंतर टाकायचं नाहीये. मुंड्यांचा आकार देऊया. आता मुंड्यांचा आकार देण्यासाठी दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हा पॉइंट मॅच करत आपल्याला वरती शोल्डरला हात जोडून घ्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्यासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य करून मध्ये पाव इंचावर मार्किंग करून आपण हा पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळाखोली. गळाखोली घेणार आहोत अडीच इंच. नेहमीच्या पद्धतीने शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल गळाखोलीचं अंतर कमी करा, शोल्डरची पट्टी छोटी हवी असेल गळाखोलीचं अंतर जास्त घ्या. या अंतरात तुम्ही हा पाव ते अर्धा इंचाचा बदल करू शकता. पुढचा गळा आपला साडेपाच इंचाचा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सहा इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया.
आणि कोपऱ्यात इथे आकार देऊन घेऊ. त्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला फिटिंगच्या बाजूकडे इकडे अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे योगपट्टीसाठी आणि काच बटन पट्टीच्या बाजूकडे साडेतीन इंचावर मार्किंग करायचं आहे. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. हे पॅटर्न कपड्यावर वाढवावं लागतं. कपड्यावर जर वाढवायचं राहिलं तर ब्लाऊज बिघडू शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वाढवायचं कुठे ते पण आपण बघणार आहोत. आणि गळ्यापासून इकडे जे तिरकस आपण मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत हे अंतर जोडून घ्यायचं. त्यानंतर ह्या पॉइंटपासून छातीचा दहावा भाग हे आपल्याला मार्किंग घ्यायचं आहे. आता अडोतीस छातीचा आहे, त्यामुळे छातीचा दहावा भागाला चार इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत दोन इंच. आता ह्या टक्सची उंची ब्लाऊजच्या उंचीनुसार बदलत असते. ब्लाऊजची उंची जास्त असेल तर हा टक्स आपल्याला अडीच इंचापर्यंत घ्यावा लागतो. इकडच्या बाजूला सव्वा इंचाचं मार्किंग केलं, इकडच्या बाजूला सव्वा इंचाचं मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. प्रिन्सेस कट कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. आणि मुंढ्यातून आपल्याला हा आकार द्यायचा. आकार देताना हात आपला अशा पद्धतीने गोल फिरवा, बस इथपर्यंतच आपल्याला हा आकार द्यायचा आहे. हे झालं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारत चला, त्यानुसार आपण तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये काय बदल असतील तर ते करूया. व्हिडिओ समजतंय का नाही हे पण कमेंटमध्ये सांगत चला. आता इथे आपण मागचा भाग पुढचा भाग इथे दोन्ही सोबत बनवलेला आहे. आता हे जे पुढच्या भागात आपण एक इंच वाढवलेलं होतं, दीड इंच, ते मागच्या भागातून आपण काढून टाकणार आहोत. एक इंच दीड इंच जे काही वाढवलेलं अंतर आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. टेपने आपण हे अंतर मोजून घेऊया. वाढवलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी असतं, मागच्या भागासाठी नाही, त्यामुळे आपल्याला मागच्या भागातून हे काढून टाकायचं आहे. कमी वेळात आपलं पॅटर्न तयार होतं म्हणून आपण हा मागचा भाग पुढचा भाग सोबत काढतो. तुम्ही दोन्ही पॅटर्न वेगळं वेगळं काढलं तरी देखील चालेल, मागचा भाग पुढचा भाग, पण त्या पॅटर्न बनवायला वेळ जास्त लागतो. कमी वेळात झटकेपट पॅटर्न बनवावं ह्यासाठी आपण हे घडीचा पेपर घेऊन सोबत पॅटर्न बनवतो. पुन्हा इथे गळा खोलीचं अंतर अडीच इंच टाकलं. गळ्याची उंची आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. नऊ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं साडेनऊ इंच. गळा पसरट हवा असेल तर इथेच अंतर वाढून घ्या आणि वरती गळा खोलीच्या अंतराला जोडून घ्या. शाळा न शिकलेल्या ताईंना पण पॅटर्न बनवता यावं अशी ही माझी शिकवण्याची पद्धत आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. सुटसुटीत पॅटर्न बनवायला शिका. प-, पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. हा मागचा टक्स आडवा चार इंच घेणार आहोत आणि उभा टक्स गळ्यापेक्षा पाव इंच आणि कमी, म्हणजे उभा आपण साडेचार इंचाचा घेणार आहोत. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचंय, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया. गळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही गळे बनवू शकता. मेन पॅटर्न बनवता येणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया.
पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. गळ्याचा आकार कापून घेऊया. त्यानंतर हे जे आपण गळ्यापासून तिरकं आखलेलं होतं योगपट्टीपर्यंत, याच्यामध्ये संपूर्ण पॅटर्न निघतं. वेगळं असं पेपरवर काही करावं लागत नाही, फक्त आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर वाढवावं लागतं. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. हे झालं आपलं हे पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता याच्यामध्ये हे तीन भाग तयार होतात म्हणून याला three piece princess cut blouse असं देखील म्हणतात किंवा योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असं देखील म्हणतात. हे पॅटर्न आपल्याला कपड्यावर उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचं आहे. इकडची बाजू, इकडची बाजू आणि ही खालची बाजू. तुम्हाला शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे पाव ते अर्धा इंच तेवढा फक्त कपड्यावर वाढून घ्यायचा आहे. बाकी पॅटर्न उभ्यात किंवा आडव्यात ठेवून कटिंग करायचं आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.